Hello everyone, welcome to my YouTube channel HR the Deepali the working woman. मी तुमच्यासाठी घेऊन आले खूप सारे business ideas, specially top 10 high demanding business ideas, ज्याच्यामुळे तुम्ही घरात बसून इन्कम जनरेट करू शकता, जे मी स्वतः यूज केले आहेत आणि मला त्याचा फायदा झाला आणि मी माझ्या आजूबाजूच्या बऱ्याच लोकांनाही सांगितलं, त्यांनाही त्याचा फायदा झाला आहे. सो मी ह्या तुमच्यासाठी घेऊन आले आहेत. सो पहिली आयडिया आहे freelancing आणि ह्या freelancing च्या वेबसाईट्स आहेत ज्या मी याच्यामध्ये दिल्या आहेत, तुम्ही याचा स्क्रीनशॉट पण घेऊ शकता आणि freelancing मधून लोकांनी खूप इन्कम जनरेट केलेली आहे. तर दुसरी इन्कम आयडिया आहे डिजिटल मार्केटिंग. डिजिटल मार्केटिंगनी लोकांचं आयुष्य चेंज झालं आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला प्लॅन दिला आहे जनरेट करून, तुम्ही कसं करू शकता काय हे सगळं बघून तुम्ही डिजिटल मार्केटिंगमधून पण खूप सारा पैसा कमवू शकता, तेही घरात बसून. आणि समोरची बिझनेस आयडिया आहे कॅन्डल मेकिंग. कॅन्डल मेकिंग हे महिलांसाठी स्पेशली आहे. लोकांना खूप सारा इंटरेस्ट आहे आजकाल घर डेकोरेटिव्ह ठेवायचं, एक प्रेझेंटेबल असायचं. ह्या सगळ्या कॅन्डल्सच्या आयडियाज आहेत आणि हे यात काही लॉजिक नाही लावायचं आहे. याची मोल्ड येतात, मोल्डमध्ये बनवून तुम्ही टाकून ह्या कॅन्डल्स बनवू शकतात. सो हे खूप प्रेझेंटेबल दिसतं, तुमचं घर लक्झरी दिसतं. ठरवलं तर हा खूप मोठा बिझनेस होऊ शकतो. पुढची आयडिया आहे पेंटिंग. तुम्ही जर सपोज तुम्हाला पेंटिंगमध्ये इंटरेस्ट आहे, तुम्हाला खूप आवडतं नवीन नवीन पेंटिंग्स बनवायला, तर ते पेंटिंगमधूनही तुम्ही खूप इन्कम जनरेट करू शकता तुमच्या ऑनलाईन सेल करून. लोकांना आता हाताने काढलेल्या पेंटिंग जास्त आवडतात ना की मार्केटमधून विकत घेऊन ज्या प्रिंटेड असतात वगैरे वगैरे. आणि तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना की पेंटिंग्स करोडोमध्ये विकल्या जातात. तुम्ही त्याचा व्हिडिओ बनवून यूट्यूबवरती टाकून त्या पेंटिंग सेल करून लाखोमध्ये पैसे कमवू शकतात. खूप सारे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहेत, त्याच्यावरती तुम्ही हे व्हिडिओ टाकून पेंटिंग्स तुमच्या सेल करू शकतात. त्याच्यातनं पण तुम्हाला खूप चांगला इन्कम जनरेट होऊ शकतो. पुढची इन्कम आयडिया आहे ग्राफिक डिझायनिंग. ग्राफिक डिझायनिंग ही स्किल शिकले ना तर तुम्हाला लाईफ टाईम घरात बसून काम करायचं आहे. ग्राफिक डिझायनिंग हे आता प्रत्येक याच्यामध्ये लागते. लोकांना आजकाल प्रत्येक गोष्टीचा दिखावा करायचा आहे, बॅनर करायचे आहेत किंवा लोगोज बनवायचे आहेत. प्रत्येक छोटे पण बिझनेस असतात त्यांना लोगो बनवायचा असतो. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही शिकून ही स्किल डेव्हलप करून हे सगळं घरात बसून पण करू शकतात. खूप लोकांनी करिअर बनवलेत, खूप लोकांचं याच्यामध्ये छान इन्कम जनरेट झालेला आहे. सो आम्ही तुम्हाला हा जो व्हिडिओ दाखवते ह्या तुम्ही नंतर पॉज करून बघू शकता. याच्यामध्ये तुम्हाला खूप प्रॉपर प्लॅन दिला आहे की ग्राफिक डिझायनिंग एक्झॅक्टली कशा कशामध्ये होऊ शकतो म्हणून. ओके, तर पुढची आयडिया आहे digital product. Digital products online sell करून लोकांनी काहीही न करता फक्त ऑनलाईन त्यांचं प्रोडक्ट लिस्ट करून लाखोंमध्ये कमवले. त्याचे खूप सारे यूट्यूबवरती किंवा ऑनलाईन तुम्हाला कोर्सेस पण भेटतील किंवा खूप साऱ्या गोष्टी पण आहेत.
पुढचा होम इन्कम आयडिया आहे social media managers. Social media मॅनेजर्सला पण सध्या खूप हाय डिमांड आहेत. खूप सारे इन्फ्लुएन्सर आहेत, त्यांना त्यांचं सोशल मीडिया मॅनेज करण्यासाठी कोणीतरी हवं असतं कंटेंट. ते proper keyword research, quality content ह्या सगळ्या गोष्टी देतील. सो सोशल मीडिया पण खूप डिमांडिंग आहे. पुढचं आहे, तुम्ही घरात बसून हा रिटर्न गिफ्टचा बिझनेस करू शकता. रिटर्न गिफ्ट पण सध्या trending चालू आहे. पहिल्यासारखे लोक असं साड्या नाव देत नाही. आता एक कस्टमाइज गिफ्ट देतात. जसं लहान मुलांची पार्टी असेल तर ते वेगळं, लग्न असेल तर ह्या असं सेट देतात, जो मी आता तुम्हाला फोटोमध्ये दाखवते आहे. आणि लहान मुलांची बर्थडे पार्टी असेल तर त्यांना असं कस्टमाइज सेट देतात. सो हा बिझनेस पण खूप जास्त trending ला आहे. लोक खूप छान कस्टमाइज करून घेतात आणि याच्यामध्ये खूप इन्कम आहे. म्हणजे बनवण्यासाठी यांना खूप कमी चार्जेस लागतात. तुम्ही जर होलसेल प्राईजमध्ये हे प्रोडक्ट घेतले आणि रिटेल प्राईजमध्ये जर विकताय तर हा पण खूप छान आणि डिमांडिंग गोष्ट आहे आणि खूप चालते. याच्यामध्ये कॉम्पिटिशन बऱ्यापैकी कमी आहे, जास्त लोक हे नाही करत. सो ज्या महिला घरात बसलेल्या आहेत त्यांना काहीतरी करायचं, इवन जे रिटायर्ड लोक जे घरात बसले आहेत ते पण हा बिझनेस करू शकतात. तुम्हाला फक्त क्रिएटिव्ह राहण्याची गरज आहे. क्रिएटिव्ह जरी नसला तरी ऑनलाईन खूप सारे व्हिडिओज आहेत. तुम्ही ऑनलाईन आयडिया शोधून त्या कॉपी पेस्ट करून पण तुम्ही हे करू शकता. एकदम डिमांडिंग आणि मस्त, मला माझी फेवरेट बिझनेसमध्ये येतं की रिटर्न गिफ्ट आयडियाज. खूप मोठ्या मोठ्या कंपन्या पण आहेत रिटर्न गिफ्ट आयडियाजवाल्या, पण ठीक आहे, तुम्ही घरात बसून जास्त तुमचं चालेल. पुढची आहे व्हिडिओ एडिटिंग करिअर. खूप लोकांनी यूट्यूबवरती व्हिडिओज टाकतात, त्यांना एक एडिटर हवा असतो चांगला, पण एडिटर्स खूप जास्त चार्ज करतात. तुम्ही कमीपासून सुरुवात करू शकतात आणि याच्यामध्ये पण हे करतात. पुढची यूट्यूब आयडियाज. यूट्यूब चॅनल तुम्ही क्रिएट करा आणि काहीही करा. अगदी लिटरली मी तुम्हाला खूप सारे आयडियाज दिल्यात ह्या व्हिडिओमध्ये. हे सगळे आयडियाज तुम्ही घ्या आणि चालू करा. माझं असं म्हणणं आहे, एक शॉर्टपासून जरी चालू करा, पण चालू करा. डान्सचे ट्युटोरियल्स टाका, काहीही टाका. दीपिका पादुकोण आवडती तिचे व्हिडिओज टाका, काय प्रॉब्लेम नाही. शॉर्ट्स टाका, पण टाका. खूप सारे आयडियाज आहेत, फक्त चालू करा. असं नाही की मला आयडियाज भेटत नाही, खूप आहेत. जे यूट्यूबचे कॉन्टेंट क्रिएटर आहे त्यांची सध्याची ही इन्कम आहे एवढी, यांची तेवढी प्रॉपर्टी आहे. सो तुम्ही विचार करा, तुम्ही आज सुरू केलं तर त्याचा किती फायदा होऊ शकतो म्हणून. सो हे बेस्ट आहे यूट्यूब चॅनल्स. ऑनलाईन कोर्सेस आहे की तुमच्याकडे जी पण कुठली स्किल असेल, तुम्ही ऑनलाईन कोर्स त्या क्रिएट करून ते सेल करू शकतात. खूप लोकांनी याच्यामध्ये लाखो कमवलेत. त्यांना काही येतं आहे ते त्याचा एक व्हिडिओ बनवतात प्रॉपर सगळं चॅप्टर वाईज आणि ते ऑनलाईन सेल करून देतात. एकदा व्हिडिओ बनवायची फक्त कष्ट घ्यायचे असतात, नंतर ते कित्येक दिवस ते व्हिडिओ चालतात. नंतर तुम्ही त्याच्यात अपडेट पण करत राहू शकता. तुम्हाला काही दररोज शिकवायचं नाही, लाईव्ह करायचं नाही, हे तुम्हाला कधीतरी करायचं आहे. सो ही गोष्ट पण एकदम भारी आहे जे की ऑनलाईन सेल करायचं. मी आशा करते की माझ्या सगळ्या आयडियाज तुम्हाला आवडल्या असतील. त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. आणि कुठली तरी एक आयडिया घेऊन तुमचा बिझनेस नक्की चालू करा, घरून तुमची इन्कम नक्की चालू करा. Okay, bye, thank you.